नमस्कार, आपण आलेलो आहोत उनपदेव या तीर्थक्षेत्रावर. हे आहे चोपडा तालुका आणि जळगाव जिल्ह्यामध्ये. हे बघा, समोर असलेली ही गाड्यांची पार्किंग आणि आपण जात आहोत उनपदेवाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे. आणि हे तीर्थक्षेत्र सातपुड्याच्या पायथ्याशी आणि निसर्गाच्या अमोघ शक्तीने आणि निसर्गाच्या खूप साऱ्या वरदानाने अतिशय प्रफुल्लित आणि उत्साहित झालेलं तीर्थक्षेत्र आहे. हे बघा ॲनिमलचे स्टॅच्यू, समोर आहे वन विभागाचे ऑफिस आणि आपण जात आहोत मुख्य प्र गरम पाण्याच्या झऱ्यांच्या स्थानाजवळ, उगमस्थानाजवळ. हे बघा, छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी असलेली अतिशय सुंदर अशी बाग आणि इथं खेळण्यासाठी खूप अशा प्रकारचे घसरगुंड्या आणि खेळणे भरपूर अशा प्रकारचे आहेत. आणि इथंच जवळच एक खाद्यसंस्कृतीने नटलेला आमच्या खानदेश परिसर आणि त्यातच भर म्हणजे केळीचे वेफर्स. अतिशय रुचकर पद्धतीने गरम आणि ताजे वेफर्स इथे बनवले जातात आणि पर्यटकही त्याच आनंदाने हे याचा वेफरचा स्वाद घेतात. आपण जात आहोत मुख्य गरम पाण्याच्या झऱ्यांच्या इथं. हे बघा हे गेट आणि इथं गेल्यावर वरुण राजाने पावसाने अगदी धो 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 बरसात केली आणि सर्व पर्यटकांना अगदी मन प्रफुल्लित करून दिले आणि त्यातच प पर्यटकांचा आनंद हा द्विगुणित झाला होता. उनपदेवाच्या पाठीमागेच असलेली सातपुड्याची पर्वतरांग ही खूप साऱ्या प्रकारनी भरभरून निसर्गाला देण्याचं काम करते. आणि इथं आख्यायिका अशी आहे की शरभंग ऋषी ऋषी इथं तपश्चर्या करत होते आणि त्यांना त्वचेचा काहीतरी आजार होता आणि त्यांनी रामा श्रीरामचंद्रांची आराधना केल्यावर रामचंद्र प्रसन्न झाले आणि त्यांनी इथं बाण मारला आणि त्या बाणाच्या रूपाने इथं गरम पाणी प्रवाहित झाले आणि त्याच्यातून ऋषींची त्वचेचा आजार बरा झाला. आणि याच कुंडात पर्यटक खूप साऱ्या प्रकारचे आपला पोहण्याचा आनंद हा घेत असतात.